स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
मला शेवटी दुःख वाटणार, माझ्या आई वडिलांचा पक्ष आहे. माझ्या आई वडिलांनी सडे खाऊन हा पक्ष वाढवला. आज पक्ष सोडताना माझ्या घरावर आज पण झेंडा आहे.
एक काळ होता जेव्हा ग्रामीण महाराष्ट्रात शेकाप म्हणजेच शेतकरी कामगार पक्षाचा प्रभाव ठाम होता. महाराष्ट्रातील राजकारणात रायगड जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाचं मोठं वर्चस्व होतं. पाटील कुटुंबाच्या हाती असलेल्या पक्षामुळे रायगड कधी काळी शेकापचा बालेकिल्ला होता. आता रायगड जिल्ह्यात शेकापचा एकही आमदार नाहीये. नेतृत्वाचा अभाव, पक्षांतर्गत फुटी आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचण्यात आलेलं अपयश यामुळे शेकापचा मार्ग कठीण बनलाय. मात्र आता पाटील घराण्यात फूट पडली असून शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे भाऊ माजी आमदार पंडित पाटील आणि भाचे आस्वाद पाटील यांनी पक्षाला रामराम केलाय. पंडित पाटील आणि आस्वाद पाटील यांनी आज हजारो समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. पंडित पाटील हे अलिबागचे माजी आमदार आहेत. शेकापचे गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात पंढरपूरमध्ये अधिवेशन झालं होतं. या अधिवेशनात पदाधिकाऱ्यांच्या नेमणुकीवरून पंडित पाटील आणि जयंत पाटील यांच्यात खडाजंगी झाली होती. जयंत पाटलांना थेट आव्हान देत भाई पक्षात दादागिरी करू नका असं पंडित शेठ यांनी म्हटलं होतं. पुढे विधानसभेला तिकीट नाकारल्यानं हा जयंत पाटील आणि पंडित पाटील यांच्यातील वाद आणखीनच वाढला होता. जयंत पाटलांनी त्यांना तिकीट नाकारत आपली सून चित्रलेखा पाटील यांना तिकीट दिलं. मात्र शिवसेनेचे उमेदवार महेंद्र दळवी यांनी त्यांचा पराभव केला. पंडित पाटील म्हणाले की माझ्या घरावर आजही पक्षाचा झेंडा आहे, तो मी काढायचा आहे की नाही ते ठरवेल. माझ्या आई वडिलांनी या पक्षासाठी कष्ट घेतले. जयंत पाटलांनी मला संधी दिली, पण मी काही घरात बसून राहिलो नाही. रायगड जिल्ह्यात पंडित शेठ नाव घेतल्याशिवाय राजकारण होत नाही. रवींद्र चव्हाण यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलाय तो सार्थ करू असं पंडित शेठ म्हणाले.
मला शेवटी दुःख वाटणार, माझ्या आई वडिलांचा पक्ष आहे, पण पक्ष नेतृत्वाने माझ्या आई वडिलांनी सडे खाऊन हा पक्ष वाढवला. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज पक्ष सोडताना माझ्या घरावर आज पण झेंडा आहे, कारण माझं वडिलांचं घर आहे, मी तिथे मेहरबानीने राहतो. आता झेंडा ठेवायचा की काढायचा मी ठरवीन तो, पण आज माझे वडील जरी असते तरी ते माझ्या भूमिकेबरोबर असते. पक्षाचं ध्येय धोरणासाठी पंडित शेठ म्हणजे शेका पक्ष, रायगड जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये गावात कुठल्याही लहान मुलाला विचारलात, कारण मला पक्षाने संधी दिली, जयंत पाटलांनी पण संधी दिली, पण ती संधी मी काय घरी बसून घालवली नाही. आज रायगड जिल्ह्यामध्ये मी शेका पक्षामध्ये आजपर्यंत आहे, उद्या मी BJPत जाणार आहे, पण रायगड जिल्ह्यामध्ये पंडित शेठचं नाव घेतल्याशिवाय राजकारण होत नाही.
रायगड जिल्हा हा कधी काही शेकापचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र बालेकिल्ल्यातच शेकापची मोठी पिछेहाट झाली आहे. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पक्षाला सोडून जात आहेत, तर मोठे नेते देखील संधीच्या शोधात आहेत. मात्र आता जयंत पाटलांच्या घरातच फूट पडल्यानं पक्ष आणखीनच अडचणीत येण्याची शक्यता आहे. मात्र अजूनही जयंत पाटील मागे हटण्यास तयार नाहीयेत. कुणाच्या जाण्यानं पक्ष संपत नसल्याचं त्यांनी विधान केलंय. खरं तर शेकापला आता नव्या दमाची, नव्या विचारांची गरज आहे. कधी काळी चळवळ असलेला हा पक्ष पुन्हा उभा राहू शकेल का, हे येणारा काळच ठरवेल. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.